श्रीरामपूरमध्ये गुंगीकारक नशेच्या नायट्रोझेपम गोळ्यांची विक्री करता आलेला भुसावळचा सराईत आरोपी काल्या उर्फ तस्लीम शेखला अटक. एकूण चोवीस हजार सव्वीस रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बसस्टँड परिसर, वॉर्ड नंबर पाच, श्रीरामपूर इथं फुल्या फुल्याचा शर्ट घातलेला एक संशयित इसम हा गुंगीकारक नशेच्या गोळ्या विक्री करण्याकरता आलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सदरची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांना कळवून त्यांच्या परवानगीनं तसेच औषध निरीक्षक सोमनाथ बामुळे, अहिल्यानगर यांच्याशी संपर्क करून तात्काळ तपास पथकास बसस्टँड परिसरात जाऊ जाऊन सदर इसमाचा शोध घेऊन खात्री करून कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिल्यानं तपास पथकानं तात्काळ बसस्टँड परिसरात जाऊन नमूद वर्णनाच्या संशयित इसमाचा शोध घेतला असता बस स्टँडच्या भीतीच्या आडोशाला शौचालयासमोर एक इसम संशयितरित्या एक कापडी पिशवी हातामध्ये घेऊन फिरताना दिसला. तेव्हा त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव, पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव काल्या उर्फ तस्लीम सलीम शेख, वय तीस वर्ष, राहणार राहणार नाहटा कॉलेजजवळ, इंदिरानगर, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव असल्याचं सांगितलं. त्याच हातातील पिशवीत काय आहे असं विचारलं असता त्याने सदरच्या पिशवीमध्ये गुंगीकारक नशा आणणाऱ्या नायट्राझेपमच्या गोळ्या असून त्या मी विक्रीसाठी आणल्या आहेत. तेव्हा त्याला सदर गोळ्यांच्या विक्रीबाबत परवाना किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांची संदर्भ चिठ्ठी आहे का असं विचारलं असता त्याने नकार देऊन उडवाउडवीची उत्तर दिल्यानं पंचासमक्ष इतर इसमांच्या हातातील पिशवी व त्याच्या अंगझडती घेतल्या असता एक हजार सव्वीस रुपये किमतीच्या नायट्राझेपम गोळ्यांचे एकूण एकोणीस पाकिटं, तेवीस हजार रुपये रोख रक्कम असं एकूण चोवीस हजार सव्वीस किमतींचा मुद्देमाल वरील नमूद आरोपीकडून जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यास अटक करण्यात आले. सदर आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये एकोणतीस गुन्हे दाखल झाले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उप उपनिरीक्षक रोशन निकम, प्रसाद साळवे, संदीप दरंदले, अजित पटारे, मच्छिंद्र कातखडे, संभाजी खरात, सचिन दुकळे, आजीनाथ आंधळे, ज्ञानेश्वर वाघमोडे यांनी केले. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र शिकरे करतात. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, श्रीरामपूर.